काय घ्यायचं तुला?
हं?
काय घ्यायचं?
फोटो.
कसा?
आता फोटो द्यायचा.
तसा?
हा.
कोणी सांगितलं तुला तसा फोटो घ्यायचा?
मी.
आ?
मी.
तू कधी बघितलं?
हा. बुपाला.
दुपार. कोणाच्या मोबाईलवर? इकडे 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 देव, हे धर चॉकलेट देव.
द्या.
आ?
काय द्या.
लॉलीपॉप द्यायचा?
हा.
मग तिथे बस आधी,
हा.
बस.
द्या.
तर आधी सांग मग, कोणाच्या मोबाईलमध्ये बघितलं होता?
कोणाच्या कोणाची मोबाईल मध्ये बघलं होतं?
हा, असा फोटो काढायचा कोणी सांगितलं तुला?
मी.
तू कोणाच्या मोबाईलमध्ये बघितलं होतं?
हा. कोणाच्या?
आ, तू सांग ना कोणाच्या?
बा मामाच्या.
मामाच्या?
पप्पाच्या.
पप्पाच्या?
हा.
कधी?
पप्पाला.
दुपारी?
हा.
हं?
पाला.
सकाळी कुठे गेलता तू?
पप्पाला.
सकाळी कुठे गेलता?
तू तू तर देतो.
तू सांग कुठे गेलता?
तू तर देतो.
अरे तू सांग ना कुठे गेलता?
त्यांची
हा,
त्यांची
कोणाच्या खळ्यात?
मामाच्या.
कोणच्या मामाच्या?
दुधू मामाच्या.
ऋतू मामाच्या खळ्यात गेलता?
हा.
काय होत तिथं?
बैल ताली दादा.
बैल सर्जा राजा.
हा.
कोण नेलतं तुला?
मामानी.
बिट्टू मामानी?
हा.
हं?
हा.
शाळेत नाही जायचं का? मग कुठं जायचं?
गोला तंबला.
ढोरं सांभाळायला?
हा.
काय धंदे झाले तुझे,
झाली ती.
मला सांग काय धंदे झाले म्हणून. ढोरं सांभाळायला जात असे.
गोला तंबला जातो बाई.
कोण जातं ढोरं सांभाळायला?
बिटू मामा.
बिट्टू मामा जातो ढोरं सांभाळायला?
हा.
कुठं जातो?
तल्या त्यांची तल्या.
खळ्यात जातो त्यांच्या ढोरं सांभाळायला?
हा.
किती ढोर आहेत त्यांच्याकडं? चार ढोर आहेत.
त्यांनी बाजूला.
नाही भाजला अजून. भाज माना त्याला कणी जाय. भाजलंय तुला खायचंय? हं? किती ढोर आहेत आधी सांग बिटू मामाचे, तिथं बसून सांग. ते गार होत आहे, थांब, गरम आहे ते अजून. किती ढोर आहेत? चार आहेत.
हा.
कोण कोण आहेत?
बिटू मामा.
हां, अजून?
पापू मामा.
हां,
पापू.
पार्थू.
पापू मामा.
हा, पार्थू मामा. अजून?
अजून काही
अजून काहीच नाही का?
नाही. अजून.
खाजी राजा.
अजून सरजा राजा आहे.
हा.
अजून गरम आहे बाळा ते. बघ बघ तू घे. बघ म्हणलो ना मी तुला गरम आहे. बघ बघ म्हणलो ना मी गरम आहे. पडून दे पडून दे, गार होतं ते, गार होतं, राहून दे. थांब उचलून घेऊ आपण त्याला. इथं गार होतं ते, राहून दे. गार झाल्यावर खाऊ ते. सांग ना मग अजून. हं? आणि दुपारी कुठे गेलता तू? दुपारी खाळ्यातच गेलता का? हं? कशाला? ढोर सांभाळायला जायचं का? शाळेत जायचंच नाही का तुला? वन टू म्हणायचं नाही का? ए बी सी डी नाही? हं? मग काय करायचं? ढोरं सांभाळायला जायचं. कोण गेलं ढोरं सांभाळायला?
मामा.
मिठू मामा गेलता ढोरं सांभाळायला.
हा.
कोणाला घेऊन?
मला.
तुला घेऊन गेलता बिटू मामा ढोरं सांभाळायला? कसे सांभाळले ढोरं? जी तशी राजी.
दाजी.
मग सांगते बाय कर ना एकदा, बाय बाय कर ना.
ई दाजी. अचुपके बिटू मामा देतो.
तसं देतो फटके बिटू मामा.
हा.
कशाला?
हं?
कशाला? राजा सरजाला.
हा.
बाय एकदा बाय कर ना इकडे बघू.
Bye bye.
इकडे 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 बाय कर.
Bye bye.
प दे ना. बाय कर एकदा.
Bye bye.
प दे ना.